Patil साहेब, तुम्ही देवेंद्र फडणवीसबद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झालेला आहे?
मी का अशी दिली?
Beed तालुका.
हा काल मांजरसुंब्यामध्ये तो व्हिडिओ त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या सोशल मीडियावर त्यांच्या अकाउंटवर टाकला आहे.
काय म्हणलो? काय म्हणलो मी?
त्यानंतर नवनाथ बंजीत भाजपचे प्रसिद्धी प्रमुख त्यांनी सुद्धा म्हटलंय की देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल बोलणं चुकीचं आहे आणि Chitra Wagh देखील यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिलेली.
नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय त्याला? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होतंय खूप सोशल मीडिया.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागं घेतो, काय त्याला? पण आरक्षण द्या म्हणा मग. हां, आरक्षण बी द्या. हां, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असेल तरी ती शब्द मी मागं घेतला. हां, आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. आमचे मोठेच मन आहेत, तुमच्यासारखा आडमोठापणा नाही आहे. पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता आणि फरवक्ता शेण खातो कामानधामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलती रे,
Chitra Wagh.
तवा कुठं गेलती तू? कोण वाघीण ती?
Chitra Wagh भाजपचे आमदार आहेत.
कवर शाळा संपली ती सरकारच्या. हां, आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेली तेव्हा कुठं मिळती? आमच्या एवढ्या एवढ्या 3-3 4-4 वर्षाच्या पुरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर चाटी ती रे, कुणाच्या नादी लाग माया लागून लागून तू. हा, तू बाई येत, आमजवळ बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली, तो तयार केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली, मी तो सगळं गाबाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक की संध्याकाळपर्यंत. उगं नादी लागू नको. तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असन. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आया आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई 2 लाखात साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.